भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तान आणि अमेरिकेला थेट इशारा दिला. दोन देशांना इशारा, दोन मोठ्या ऑपरेशन्सचा उल्लेख आणि दोन मोठ्या योजनांची घोषणा अशा मुद्द्यांवरती पंतप्रधान मोदी लाल किल्ल्यावरनं गरजले. पहलगाम हल्ल्यानंतर झालेल्या ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करत त्यांनी यापुढे अण्वस्त्रांच्या धमक्यांना भारत भीक घालणार नाही असं पाकिस्तानला सुनावलं, तर आत्मनिर्भर भारत होण्यासाठी समृद्ध भारत हा नवा मंत्र असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
रहे हैं भारतीय वायुसेना के दो एम आई सेवनटीन हेलीकॉप्टर्स, एक राष्ट्रीय ध्वज लिए हुए आपके स्क्रीन
अमेरिकेच्या टॅरिफला स्वदेशीच्या नाऱ्याने प्रत्युत्तर दिलं. पंतप्रधानांनी एका अतिशय क्रांतिकारी योजनेची सुद्धा आज घोषणा केली. एक लाख कोटी रुपयांच्या vikasit bharat rojgar yojana ची घोषणा त्यांनी केली आहे आणि यातून साडेतीन कोटी युवकांना रोजगार प्राप्त होणार आहे. याशिवाय आस्थापनांना संरक्षण देणारी mission sudarshan chakra यंत्रणा आणणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. जीएसटी मध्ये सुधारणा करून वस्तूंवरचे कर कमी करणार असल्याची मोठी घोषणाही त्यांनी केली आणि येत्या दिवाळीत हा जीएसटी फेर आढावा घेण्यात येणार आहे असंही त्यांनी सांगितलं.
आपके स्क्रीन पर फूलों की वर्षा करता हुआ और दूसरा operation sindoor को दर्शाने वाला ध्वज लिए हुए।
तर पंतप्रधान मोदींनी अण्वस्त्रांच्या धमक्यांना आम्ही भीक घालणार नाही अशी गर्जना केलेली आहे. काय काय मुद्दे मांडलेत आपण पाहूयात. अण्वस्त्राच्या धमक्यांना आम्ही भीक घालणार नाही. दहशतवादी आणि त्यांचे पोशिंदे आमच्यासाठी वेगवेगळे नाहीत. शत्रूंनी कारवाया थांबवल्या नाहीत तर मुंहतोड जबाब मिळेल. यापुढेही प्रत्युत्तराची वेळ, स्वरूप आणि लक्ष आमचं लष्कर ठरवेल. पाकच्या दहशतवाद्यांच्या अड्ड्यांची आम्ही खंडरं बनवली. भारताच्या प्रत्युत्तरानं आजही पाकिस्तानची झोप उडाली आहे. सिंधू पाणी वाटप करार एकतर्फी आणि अन्यायकारक, आम्हाला मान्य नाही. सिंधू प्रणालीतील नद्यांवर भारताचाच हक्क असल्याचं त्यांनी ठणकावून सांगितलं. भारताच्या नद्यांनी पाकिस्तानची शेती का फुलवावी असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. प्रधानमंत्री vikasit bharat rojgar yojana ची त्यांनी एक महत्त्वाची आणि मोठी घोषणा आज केलेली आहे आणि लाल किल्ल्यावरनं युवकांना खुश केलेलं आहे, त्यांना खुश खबर दिलेली आहे. vikasit bharat rojgar yojana एक लाख कोटी रुपयांची असेल. साडेतीन कोटी युवकांना रोजगार मिळेल.
आज पंधरा ऑगस्टपासून vikasit bharat rojgar yojana लागू होईल. खासगी क्षेत्रामध्ये पहिल्यांदा नोकरी मिळालेल्यांना पंधरा हजार रुपये, रोजगार निर्मिती करणाऱ्या कंपन्यांनाही प्रोत्साहन निधी देणार, अशा महत्त्वाच्या बाबी या योजनेमध्ये समाविष्ट असतील. तसंच त्यांनी आज स्वदेशीचा नारा सुद्धा लाल किल्ल्यावरनं दिलाय आणि अमेरिकेला इशारा दिलाय. व्यापाऱ्यांनी देशी बनावटीचे माल विकत असल्याचे फलक लावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांच्या हितासाठी मोदी भिंतीसारखा अभेद्य बनून उभा राहील असंही त्यांनी सांगितलंय. शेतकरी आणि मच्छीमारांच्या हिताशी तडजोड नाही याची घोषणा पुन्हा एकदा त्यांनी केली. भारतीयांनी व्होकल फॉर लोकल हा नवा मंत्र बनवावा, भारतीयांनी स्वदेशी वस्तूंच्या खरेदीचा आग्रह धरावा असं त्यांनी आवर्जून सांगितलंय. Made in India fighter jet भारतात बनू शकत नाहीत का?